का व, आज काय रांधू बिंदू नको बर का? का बाबा माय, आज तुमना उपास शे का? तुले मालूम नाही शे का, आज आपला गाव मा लगन शे? नाही येवा मावी निवत सांगाले. खरं शे का माय? बरं होई गय, आज मना स्वयंपाक ताण मिटे गया. का व माय, लगन मा खावानासाठी काय काय बनायचे शे तेसनी? आते काय सांगू तुले, ते लगन बोलत दान कशे खावाले वरण भात, बुंदी, वांगानी भाजी, पापडी, भलत भारी जेवण शे. व माय, मना तोंडले तर आते पाहिन पाणी सुटी राहीन. राम राम हो लखन भाऊ. राम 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 राम. शांताक्का, तुमले गोटू भाऊ नगर न चुला ना आमंत्रण शे बर का. साडेबारा नी टाई शे आणि त्यानंतर जेवण ना कार्यक्रम शे, येवाना बर का. मग ही सुतना हाय काय सांगानी बात शे का? मग या वय ते देखे येते पंक्ती चालू होईनात का नाही? हा आई देखियस. बै बलती चटोरी बाई शे भो, लगन मा जेवाना सांग लगेच तन तन कुदाले लागी जास. आणि अहो डब्बा का काढा तुम्ही, कोठे चालले डब्बा लिसनी? अव माय, आता आपण लगन मा जेवाले जासूत ना तर तई डब्बा बी भरी लईसूत. मग रातले कोण रांधत बटी, हाईच खावायची. का वय तो डब्बा नको लेऊ, लोके नाया पाडतीन तेले तर बाहेर जाय तू. हा कोणी नाया पाडाले रिकामं निशे, तुम्ही बाप बेटा पुढे ना पुढे चाचलेतच. आई अण्णा पंगती चालू होई जाईल शेतस, चाला जल्दी जल्दी, बलती गर्दी होई जाईल शेतडे. बुंदी सरामा शे बर का. चालाव माय लव लव. बबल्या कंबर न कर थोडा ढिल्ला करेल शे ना.
का बरे भो?
आज ते बोलता खावायची तू लगन मा.
तू तू न देख रे, जागावरती उठावस नी तिथला ते खास तू रे, इथला ते बैल ना माईक कोटा शे तू आला.
पंगत मा येल शे मी खावाले, तू ना घर येल शे का? मी ते खासूच चांगलं हात धुईसनी.
आणि तुले आते सांगितली रे नु, जे खाणं शे आडेच खायजो, खिसामा बरीसनी बुंदी नको लय जायजो घर.
अरे गुन्न मुन्न बटाना रे, काय वांद्रेस ना माईक जगडतस कोठे बी. का हो गोटू भाऊ, आम्ही नाडे कवैस ना पडेल शेतस, काही पत्तर वाया बित्तर वाया तर वाढाले बाबा. हा हा लखन भाऊ, दम धरा जरास. सोन्या ओ सोन्या ये रे जल्दी. अरे सोन्या, लोकेसले भुका लागी जाईल शेतस, वाढते जल्दी जल्दी, लय ते बुंदी न भात न वाढ ग. हाव दादा. चला बुंदी बुंदी, शांताक्का बुंदी जुजे का? ओ सोन्या, जराशी बुंदी आखो टाकते. शांताक्का पहिले तिथली तर सराव म्याडेच शे. अरे तू वाढ रे, तू कोठे तुना घरतील लय राय ना. का रे सोन्या, वांगानी भाजी लयना रे. त्या कोलाटानं वाडावरच चितनी शे. बराबर बोली राहिनी टगूबाई तू, पुरा गणमन पोरे शे आऊ.
ओ सोन्या, अरे म्हणा तोंड बैरा ना रे, पाणी बिनी पाज रे बो.
ओ सोन्या, अरे मरा वरण मा तूप नी शे रे, तूप लय रे जल्दी.
ओ सोन्या, वांगानी भाजी आली शे रे, नमक लय ये जल्दी. हा ना रे भो, मले काय देवनी चार चार हातीनी देल शेतस, एक एकच काम करसू ना मी कोण बी. देख बरं सोन्या, तू ना मी पुन्हा वरिसले लगन शे, तुना लगन मा एक भांडाले हात लावत नाही आम्ही मग. सोन्या, हाव डब्बा लयल शे मी, या डब्बा मा वरण बुंदी भात बट भरी दे बर का. शांताक्का, डब्बा भरीस नी बेटाव, कोणी जेवान रही गए हुई त्याडे दाडी द्या.
अरे म्हणा दादा, मले पंगत मा जेवण नी जास, शरमाई जास मी. हाव डब्बा मानी दे मले, घर का सुमी.
असं सौ पापड्या, चार टाइम वांगानी भाजी, पाच टाइम बुंदी खावाई जाईल शे आणि शरम वाटस म्हणे मले. कमालच शे शांताक्का तुनी आली ते.
तू डब्बा भरी दिराय ना का नी का करू तुले उलटा वरण बोगना मा?
लय व माय शांताक्का, तुला डब्बा भरी देस मी.
मंडळी, चुलाले आमंत्रण शे, या तुम्ही बी जेवाले.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश.